हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता सकाळचं हा व्हिडिओ आहे सकाळी 5 वाजताचा आणि आता मी इथे दूध गरम करते. तर सकाळची माझी सुरुवात होते ह्या दूध गरमपासून, दूध गरम करण्यापासून, त्यानंतर पीठ वगैरे मळून भाजी वगैरे करून, त्यानंतर सगळे भांडे वगैरे घासून अशी माझी सुरुवात होते सकाळची. तर आता जॉबला जाते हे तर तुम्हाला माहितीच आहे, जॉबला जाते. तर तुमच्यापैकी काही जणांनी सांगितलं की जॉबला जाते तर मग आम्ही पण जातोय, कशाला एवढं सांगते. हो, तुम्ही पण जाताय, पण माझं हे नवीन नवीन आहे, त्याच्यामुळं मला काय नवीन मी म्हणजे कधीच केला नाही जॉब. एक लग्न झाल्यापासून माझा हा पहिलाच जॉब आहे. म्हणजे लग्नाच्या अगोदर पण मी जॉब केला नाही, कारण कॉलेज संपलं आणि लगेच कॉलेज संपवायच्या अगोदरच लग्न झालं आणि त्याच्यामुळे मग जॉब तर काहीही हेच नव्हतं आयुष्यामध्ये. आत्ता एवढ्या वर्षानंतर जॉब करायला लागतोय आणि करते मी खुशी-खुशी. तर त्याच्यामुळे ते एवढं कौतुक आहे जॉबचं. नंतर नंतर होईल कमी, तुम्ही घ्याल समजून, ही माझी आहे तुमच्याकडनं अपेक्षा. तर आता जॉब करते म्हटल्यावर सगळ्या महिलांचे हे प्रश्न आहेत की ताई तुम्हाला मग पेमेंट किती आहे किंवा काय. कारण जॉब करतोय म्हटल्यावरती पेमेंट हे भरपूर महत्त्वाचं आहे. कारण एवढं एवढं जॉब करतोय म्हटल्यावर तर एवढे एवढे पेमेंट आपल्याला आलंच पाहिजे. तर तसं पण मी यूट्यूबर आहे, त्याच्यामुळे मग यूट्यूबरवरनं पण थोडीफार कमाई येते, इंस्टाग्रामवरनं पण थोडीफार. त्याच्यामुळे मग जॉबची काय गरज असं सगळ्यांना वाटतं. पण कसं असतं ना, आपल्या आयुष्यात एवढ्या हे चढ उतार असतात ना, तर त्याच्यामुळे काही काही निर्णय आपल्याला घ्यावा लागतो. आता एवढ्या वर्षानंतर मी जॉब करण्याचा निर्णय घेते म्हटल्यानंतर काही ना काही त्याच्यामध्ये हे असेलच. एवढी मी सुखामध्ये समाधानामध्ये राहणारी, पण आता जॉब करावा लागतोय. खरं तर ही माझी मजबुरी आहे, कारण कोणाला पण असं सुखातला जीव दुःखात टाकावा वाटत नाही, बरोबर. पण काही काही गोष्टी आहेत ज्या आमच्या घरातल्यांना कळत नाही, ज्या समजत नाहीत असं म्हणावं लागेल. पण समजून ना समजल्यासारखं करायचं असं पण काही गोष्टी आहेत, ठीक आहे. तर त्यांना असं वाटतं की का करायचा आहे जॉब, कशासाठी करायचा आहे, ठीक आहे. जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा काय नव्हती जॉबची गरज, कारण सगळे मिळून मिसळून करत होते, सगळ्यांचे पगार वगैरे येत होते एकत्र.
एकत्र घर होतं, त्याच्यामुळे फक्त घर भाडं एक एक असायचं आणि लाईट बिल एक असायचं, गॅसची टाकी एक असायचं, जेवण स्वयंपाक सगळ्यांना एकत्र बनवायचा, रेशन एकत्र बनवायचं, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. आता जसं वेगवेगळं झालं तसं डबल डबल सगळे खर्च झालेले आहेत आणि हे डबल डबल खर्च आणि एक सिंगल पगार कसं भागणार? ठीक आहे. आता माझ्या सासऱ्यांचा, माझ्या सासूबाईंचा नाही एवढा, पण सासऱ्यांचा हा एक प्रश्न असतोय की कशाला जॉब करते ती, कशासाठी, काय गरज आहे? पण आता त्यांना तरी काय सांगणार, त्यांना कसं समजावणार? आता माहीत आहे त्यांना की का जॉब करायचा आहे, कशासाठी करायचा आहे, हां, तरी पण हा प्रश्न त्यांना विचारावा वाटतो आहे आणि विरोध करावा वाटतो आहे. माझ्या जॉबसाठी म्हटल्यावर मला थोडंसं बोलावं लागतं आहे. का जॉब करायचा म्हणून आपण काय हसीखुशी जॉब करतो का? आपली काही मजबुरी असते म्हणूनच आपण जॉब करतो आहे ना. कुठे ना कुठे काही ना काही करून. आता मी जर शिकलेली वगैरे नसते, काहीच जर येत नसतं तर ठीक आहे, नसता केला मग जॉब. हां, तर थोडंफार आहे शिकलेले आहे, थोडीफार हिंमत, तर चला करते ना, आहे कुठेतरी मला जॉब करायची इच्छा आहे तर मी करते. घरासाठी, माझ्या माझ्या मुलांसाठी, घरासाठी म्हणा, संसारासाठी म्हणा, हातभार लावतात. किती जणी अशा संसारासाठी हातभार लावण्यासाठी किती आपल्या जीवाचं रान करत असतात. ठीक आहे, आपल्याला कोणी काय बोलू नये किंवा तू फुकटचं या घरामध्ये राहते, तू तू करतेस काय घरामध्ये, ह्यांसारखे कितीतरी प्रश्नाची उत्तरं हे टाळण्यासाठी मी पण करू शकते, हे मी नाही करू शकणार का, मी पण करणार. हे आपण एक तुमचाच हातभार लागतो, म्हणजे नवऱ्याचा हातभार लागतो, तर मग माझा पण सपोर्ट त्याला पाहिजे. आणि संसार हा दोघाचा आहे म्हटल्यानंतर मग दोघांनी हातभार लावून तो संसार व्यवस्थितपणे चालवण्याचा प्रयत्न आहे. आमच्या घरात माझे मिस्टर मला सपोर्टिव्ह आहेत, पण बाकीचे कोणी एवढे सपोर्ट करताना दिसत नाही. सासूबाई आहेत, कारण त्या मुलांना आणून नेऊन सोडण्याचं काम करतात, त्याच्यामुळे ते त्यांचा मला सपोर्टिव्ह रोल वाटतो. पण बाकीच्यांचं म्हणाल तर का करायचा आहे जॉब, कशासाठी? अरे का करायचं आहे म्हणजे आपल्याला घरामध्ये थोडंफार कुठंतरी कमी पडतं आहे, मुलांना पुढे कुठंतरी कमी पडू नये, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचे पुढे किती तरी खर्च असणार आहेत, त्यासाठी आता घर घ्यायचा नवा घाट घातला आहे, तर त्यासाठी नंतर EMI जाईल, घरात बरेचसे छोटे मोठे खर्च वाढतील, मुलांचे शिक्षण, आता शिक्षण तुम्ही बघितलं तर किती खर्च लागतो आहे शिक्षणाला. तरी मी त्या मुलांचे फॉर्म भरले, त्याच्यामुळे शाळेची फी जरा कट होत नाही आहे, ती माफ होते कुठेतरी, तर ते पैसे वाचत आहेत. नंतर पुढे चालून 1-2 वर्षांनी हे नसणार आहे, पुढे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढणार आहेत. ट्युशन्स आत्ता नाही लागत आहे तर नंतर लागणार आहे. हे सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आम्ही पाऊल उचललेलं आहे, मिस्टरांनी आणि मी. आणि तरी पण तुम्ही असं मी सपोर्टिव्ह रोल सपोर्ट करते मिस्टरांना, तरी पण तुमचा असा प्रश्न असेल की काय गरज आहे, कशाला जाते ती, असं तसं. आता तुम्ही नाही समजून घेणार, फॅमिली नाही समजून घेणार आम्हाला, तर मग कोण समजून घेणार? पण एकेकाचं असतं ना की निगेटिव्ह वृत्ती कधी जाणार नाही. निगेटिव्ह बोलायचं आणि निगेटिव्ह विचार करायचे, निगेटिव्ह वागायचं, तर त्यासाठी कोणी काहीही करू शकणार नाही. ठीक आहे, त्यांचे विचार जे आहेत ते त्यांचे विचार कोणी बदलू शकणार नाही किंवा काय किंवा काय, ते जे ते त्यांच्या विचारावर. आता अगोदर तुम्ही म्हणताय की हां ठीक आहे, जॉब करते, चांगली गोष्ट आहे. नंतर तुम्ही जर विरोध करत असाल, नंतर पाठीमागे जर बोलत असाल, तर तुम्ही हे असं कशाला करते, कशासाठी करते? माझ्या संसारासाठी करते. माझ्या संसारासाठी मला जे करावं लागेल चांगल्या गोष्टी ते मी करते. एकतर आता मला काही बोलायचं नाही आहे, कारण भरपूर वेळा बोलून झालेलं आहे. एकतर कर्ज वगैरे काढून बसलेले आहेत ते विनाकारण उगाच्या उगाच, आणि त्याच्यामुळे बराचसा हप्ता जातो आहे कट होऊन आत्ताच. जरी घराचा EMI जात नसला तरी तो मोठा कर्जाचा डोंगर जो वाढून ठेवला आहे तो कमी करायचा आहे. तर त्यामुळे कुठेतरी माझ्या मिस्टरांना माझ्या सपोर्टची गरज आहे. त्याच्यामुळे ते म्हटले की तू करशील का हे, तर मी पण म्हटलं हो मी करेल. मग दुसऱ्यांचं काही म्हणजे काय, आता तुम्हाला जर पॉझिटिव्ह विचार करायचा नसेल तर निगेटिव्ह पण करू नका. तुम्हाला जर सपोर्ट करायचा नसेल तर हे पण विरोध पण करू नका ना. सासूबाई आहेत त्या करतात सपोर्ट वगैरे, मुलांना आणणं नेणं त्यांचं, मी येईपर्यंत त्या बसतात. खरंच खूप छान वाटतं, कारण सपोर्टिव्ह सासूबाई सगळ्यांना पाहिजे, सपोर्ट करणारे लोकं सगळ्यांना पाहिजे असतात. तर तसं मला पण त्यांचा सपोर्ट वाटतो कुठे ना कुठेतरी, आणि असं वाटतं की हां आपण माझ्या सासूबाई आहेत त्याच्यामुळे मी हे जॉब करू शकते. नाही तर खरंच अवघड होतं जराशी, कारण मुलांचे ने आण सोडणं, हिला आणायचं, तिला आणायचं, तिला न्यायचं, ह्याला सोडायचं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या जमलं नसतं एकटीला, पण त्या आहेत मग त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं. कधी रुपाली असती त्याच्यामुळे मग मुलांचं टेन्शन नसतं. ती मुलं तिकडं गेली तरी एवढं आई आहे त्याच्यामुळे मग काही टेन्शन नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी हे पाऊल उचललेलं आहे की जॉब करण्याचा. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीनंतर एक विषय येतो की ताई तू एक प्रश्न येतो की ताई तुम्हाला पगार किती आहे? कारण पगार आपल्याला जास्त असेल तरच आपण काहीतरी गोष्टी करण्याचा निर्णय घेतो, बरोबर का नाही? तर मग आपण चला चालले तर असू द्या. तर पगार किती आहे मला ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळेल.